त्या गणरायाचरणी वंदन करतो. मंचकावर उपस्थित आपले लाडके चिंतामणीबाई, चिमटेबुवा, वायसाहेब आणि सर्व कमिटी मेंबर्स, सर्व पदाधिकारी. आजचा ॲम्ब्युलन्सचा कार्यक्रम आहे. आपल्याला ॲम्ब्युलन्स हवीच होती. आपली ॲम्ब्युलन्स जी आपण 2009 साली घेतली होती ती जुनी झाली, 15 वर्ष पूर्ण झाले होते आणि त्याच्यानंतर परत 15 वर्षानंतर आपल्याला एक ॲम्ब्युलन्स पाहिजे होती म्हणून आपण नवीन ॲम्ब्युलन्स घेतली. मग त्यासाठी लागणारे जे काही खर्च असतील तर सोसायटीच्या वतीनं त्याच्यात 5 लाखाचा चेक सोसायटीचा दिला आणि वरचे पैसे मी स्वतः टाकले होते. कारण आपण आपल्या सोसायटीसाठी, आपल्या समाजासाठी काहीतरी करायलाच पाहिजे म्हणून आपण दरवेळेस कामं करत असतो. ॲम्ब्युलन्सचा उपयोग आपल्याला होणारच आहे, पण ॲम्ब्युलन्सचा उपयोग आपल्या लोकांना करावा लागू नये, म्हणजे आपले कोण आजारीच पडलं नाही पाहिजे अशी मी प्रार्थना गणरायाचरणी करतो की आपले लोक आजारीच पडू नयेत, म्हणजे ॲम्ब्युलन्सचा उपयोगी होणार नाही. तर आपण सर्वांनी ओम साई गणेश सोसायटीचे सर्व पदाधिकारी आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन कामराजनगरमध्ये इतिहास घडवला होता की रमाबाई नगरचे लोक म्हणत होते आम्हाला आमची बिल्डिंग बनवायची का हो साहेब, आणि रमाबाई नगरच्या पुढे कामराजनगर गेलं आहे ना. हे नेते आहेत आमचे, या नेत्यांना आम्ही टोमणे मारतोय की तुमच्या पुढे आम्ही गेलो आणि ते देखील म्हणतात की नाही तुम्ही कामराजनगर खूप पुढे नेलेलं आहे, बरोबर आहे. तर कामराजनगर आणि रमाबाई नगर असं काही भेद नाही आहे. कामराजनगर आणि रमाबाई नगर हा असा पोर्शन आहे, एवढा मोठा पोर्शन आहे की कुठल्याही एका बिल्डरला इथे काम करणं शक्य नाही. आणि आपण बिल्डरकडून हे काम करून घेतलं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट होती. बिल्डरच्या घरापर्यंत मोर्चे नेऊन घरी जाऊन त्याच्या ऑफिसमध्ये कमीत कमी 100च्या वरती मोर्चे नेले आणि त्याच्यानंतर हे काम झालं. नाही तर बिल्डरला पण हे काम करणं शक्य नव्हतं, त्याच्याकडे पैसे नाही, लफडे किती हजार लफडे केल्यानंतर हे काम झालं. आणि दुसरा एखादा नेता असता तर तो पण धीर सोडून दिला असता, अरे किती भांडणं करायची, किती मोर्चे काढायचे आणि किती वेळा सतत सतत तेच. पण माझा स्वभाव तसा नव्हता, आपला जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत त्याच्या पाठून हात सोडायचा नाही. आणि ते जिद्दीने काम केलं, देवाने आशीर्वाद दिला, देवाच्या आशीर्वादामुळे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे सर्वजण एकत्र आल्यामुळे हे काम झालं. आणि असंच काम व्हावं ही इच्छा मनापासून होती की संपूर्ण कामराजनगर आणि रमाबाईनगरचं पण काम व्हायला पाहिजे, SRA व्हायला पाहिजे. आमचे काही लोक गेले, 1000-2000 लोक आपली गेली बिल्डिंगमध्ये कामराजनगरमधली, पण रमाबाई नगर आणि कामराजनगरमधले सर्व लोक गेली पाहिजे यासाठी प्रयत्न करत असताना शिंदे साहेबांनी, राहुल शेवाळे साहेबांनी सांगितलं, शिंदे साहेबांनी भेटायला बोलवलंय, तू ये, आपण पक्षात तू पण प्रवेश कर. तर त्यावेळेस शिंदे साहेबांकडे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा चिमटेबुवा बाकीचे सर्व आमचे कमिटी मेंबर, वायल साहेब वगैरे सगळे कमिटी मेंबर घेऊन गेलो आणि तिथे एकच प्रश्न मांडला होता की आमचं ओम साई गणेशचं काम झालंय, पण आजूबाजूचा आमचा एरिया तो डेव्हलप झाला नाही, त्याच्यामुळे आमचा ओम साई गणेशच्या किमती देखील वाढत नाहीत. आमच्या लोकांना पण आजूबाजूला सर्व स्लम असल्यामुळे बाकीच्या लोकांना खेळायला जागा नाही, त्यामुळे मुलं येतात, लिफ्टमध्ये वर खाली करतात, मध्ये उभे राहतात, भांडणं होतात. जर बाकीचा एरिया देखील डेव्हलप झाला तर ओम साई गणेशच्या लोकांचा देखील त्रास कमी होईल आणि आपल्या घरांच्या ओम साई गणेशच्या बिल्डिंगच्या किमती देखील वाढतील. आणि त्यामुळे शिंदे साहेबांना ती विनंती केली की आम्ही तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करतो, शिवसेनेमध्ये प्रवेश करतो, कारण शिवसेना ही लहानपणापासून आपलाच पक्ष आहे. आम्ही लहानपणापासूनच शिवसैनिक होतो, जसे साहेब लहानपणापासून RPIमध्ये होते, पण आम्ही लोक लहानपणापासून शिवडीला राहायला होतो, तिथून शिवसेना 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 चालू होती. मग त्याच्यानंतर राजसाहेबांनी पक्ष काढला, मनसेत शिवसेनेत तिकीट नाही मिळाले तर मनसेत आलो. पण जेव्हा साहेबांनी सांगितलं की बाबा तू आमच्याबरोबर ये, तर त्यांना सांगितलं की असा असा प्रश्न आहे, आमचं जर पूर्ण डेव्हलपमेंट झालं तर येतो. तर शिंदे साहेब म्हणाले की तुम्ही कुठलाही बिल्डर जर बोलाल तर कुठलाही बिल्डर रमाबाई आणि कामराजनगरचं काम करू शकत नाही, एवढा मोठा प्रोजेक्ट करेल एवढा पैसा कुठल्याच बिल्डरकडे नाही, त्यामुळे आपण सरकारच्या माध्यमातून करू असा शब्द शिंदे साहेबांनी दिला. आणि शब्द दिल्यानंतर शिंदे साहेबांनी तो प्रकल्प पूर्ण होईपर्यंत कंप्लीट दर आठवड्याला मीटिंग, आठवड्याला मीटिंग असं करून MMRDAच्या मार्फत हा प्रकल्प पूर्ण करून घेतला. आणि आता आपण सगळे बघताय की 4000 घरं आपली खाली झालेली आहेत, तोडून झालेली आहेत. त्याचा फायदा आपल्या सोसायटीला झाला की नाही? हा प्रकल्प आल्यामुळे आपल्या सोसायटीतील घरांची भाडी वाढली की नाही? मग तो आपला फायदा झाला. त्याच्यानंतर आपल्या घराच्या किमती वाढल्या की नाही? जे 30-32 लाखापर्यंत आलेलं घर आज कोण 30 लाखाला देईल का घर, 32 लाखाला देईल का आपलं घर? आज 45-50 लाखाच्या वरती गेलं, बरोबर आहे की नाही? तर घराची किंमत वाढली, कारण आजूबाजूचा विभाग जर सुधारला, विकसित झाला, डेव्हलप झाला, तर आपल्या स्वतःच्या एरियाची, आपल्या घरांची किंमत, आपल्या सोसायटीची देखील किंमत वाढते. आणि सोसायटीची किंमत वाढवण्यासाठी आपण आणखी सर्वजण चांगले राहतो, आपल्या सोसायटी स्वच्छ आहे. इतर SRA सारखं आपल्या लिफ्ट कायमच्या बंद नसतात, इतर सोसायटीप्रमाणे कचरा किंवा थुकलेल्या जागा असतात, तसं आपल्याकडे नाही. आपण लगेच कमिटी मेंबर आपले लक्ष देतात, धावपळ करतात आणि क्लिअर करण्याचा प्रयत्न करतात. येणारा सगळा प्रॉब्लेम आता दोन्ही बिल्डिंगला आपण कुठल्याही प्रकारचे लोकांकडून पैसे न घेता कलर मारलेला आहे आणि ते पण डॉक्टर फिक्सिटचा रेनकोट कलर मारलाय. हेच कलर मारायला आपल्याला हा कलर दोन्ही बिल्डिंगला मारायला जवळपास 40 लाखाच्या आसपास एका एका बिल्डिंगचा खर्च आला. तो पण आपला एक पोरगा होता, त्याने आपल्याला मजुरीमध्ये बराच बराच कमी केल्यामुळे तो कमी आला. नाही तर लाखो स्क्वेअर फुटाचं काम आहे आणि ते जर स्क्वेअर फुटावर जर त्याने केलं असतं तर ते खूप आपल्याला महाग पडलं असतं. तर त्यासाठी सुद्धा आपण कुठल्याही एका माणसाकडून 1 रुपया काढलेला नाही किंवा एकतर किरकोळ रिपेअरिंग वगैरे असेल तर आपण मेंटेनन्सशिवाय कुठलाही पैसा 1 रुपया आपल्या सोसायटीकडून काढत नाही, कारण आपले कमिटी मेंबर आहेत हे कुठल्याही प्रकारचा एक रुपया म्हणजे चार्ज लावत नाही. नाही तर बाकीच्या सोसायट्यांमध्ये प्रत्येक कमिटी मेंबर कसला ना कसला तरी चार्ज लावतात आणि कमिट्या ह्या लॉसमध्ये असतात. आज जवळपास 1.5 करोड रुपयाचा मेंटेनन्स आपल्या सोसायटीकडे शिल्लक आहे. एवढा सगळा खर्च करून, मेंटेनन्स करून, मेंटेनन्स म्हणजे काय, लाईट बिल भरणं सोसायटीतलं, लिफ्टचं बिल भरणं, पाण्याचं बिल भरणं, सिक्युरिटी गार्डचा पगार देणं, सोसायटीमध्ये एक साफसफाईवाला त्याचा पगार देणं, एवढं सगळं करून सुद्धा आपल्याकडे जवळपास 1.5 करोड रुपये जे मेंटेनन्स आपण फक्त हजार हजार रुपये पर झोपडीधारकाकडून घेतोय, त्याच्यामध्ये 1.5 करोड रुपये आपल्याकडे शिल्लक आहे. मग आता एवढे पैसे आपण मेंटेन केले, हेच जर दुसरी सोसायटी असते, दुसरी कमिटी मेंबर असते तर पैसे उडवायला किती वेळ लागतो. हे काम केलं, ते काम केलं, तिथे गेलो, इकडे गेलो, आज 2000चं बिल लावलं, उद्या 4000चं बिल लावलं. पैसे टिकवणं खूप कठीण असतं आणि लोकांच्या पैशांवरती नजर ठेवणं खूप सोपं आहे. बऱ्याचशा सोसायट्यांमध्ये असंच केलं जातं. तर आपले कमिटी मेंबर खरोखर खूप हुशार आहेत, खूप साधे आहेत आणि खूप चांगले आहेत. आपण जर बघितलं, आपला बिल्डर एवढा हरामी आहे. बिल्डरने ज्यावेळेस आपल्याला सोसायटीसाठी आपण जेव्हा काम चालू केलं त्यावेळेस त्याने आपल्याला शब्द दिला होता की दरवर्षी साईबाबा मंदिर आणि गणपती मंदिर हे जेव्हा आपण सोसायट्या तोडल्या, आपले लोक सगळे बाहेर गेले, तर मंदिराचा खर्च कसा होणार? मंदिराला दर महिन्याला 10-5 हजार रुपये खर्च आहे, गणपतीला गणपती बसवण्यासाठी खर्च येतो, रामनवमीला रामनवमीचा खर्च येतो. तर बिल्डरनं त्यावेळेस दर महिन्याला, दर वर्षाला 1.5-1.5 लाख रुपये मंदिराला देण्याचं वचन दिलं होतं. मला वाटतं 1 किंवा 2च वर्ष त्याने दिले आणि पहिल्या वर्षी दिल्यानंतर दुसऱ्या वर्षी तर बोलला माझ्याकडे पैसेच नाहीत, मंदिराचे पैसे सुद्धा बिल्डरने दिले नाहीत. तुम्ही विचार करा की जे मंदिराचे पैसे म्हणजे देवाला पैसे द्यायचं त्याने मान्य केलं होतं, ते साईबाबाची कमिटी होती, गणपतीचे पोखरकर साहेब होते आणि सर्व कमिटी मेंबर होते. त्याच्या समोर बिल्डरने मान्य केलं होतं की जर मंदिर आम्ही तोडतोय, मंदिर साईडला नेतोय तर लोकं गेली नाही तर लोकं, आम्ही त्यांना सांगितलं होतं की साईबाबा मंदिराचे पैसे दर महिन्याला साईबाबाचे लोकं आजूबाजूचे काढतात आणि त्याच्यातून 15-20 हजार रुपयाचा खर्च होतो. गणपती मंदिर त्याच्या आजूबाजूला सुखसागर सोसायटी, एकता सोसायटी, ते लोकं दर महिन्याला 10-20 10-20 रुपये काढतात आणि तो 15-20 हजार रुपये ते खर्च करतात. आता वर्षाला 1.5-2 लाख रुपये खर्च आहे, तो ते तुला द्यायला लागेल. तर त्याने देण्याचं मान्य केलं, 1 वर्ष दिले आणि नंतर पैसे देण्याचे बंद केले. त्याला जर बोललो की बाबा आम्ही सगळे जाऊन की बाबा तू एक काम कर, तू मंदिराचे पैसे द्यायचे मान्य केले होते, आता मंदिराचा खर्च कसा होणार? तुम्हाला मंदिर तुम देख लो, तुम करो, मैंने दिया, मैं मेरा जुबान पे कभी भरोसा मत करो, बरोबर ना वो, मैं तो बोल दिया था मैं देगा पैसा, लेकिन अभी मैं बोलता हूँ मैं नहीं देगा. म्हणजे पैशासाठी एवढा नीच आणि नालायक माणूस आम्ही आजपर्यंत बघितला नाही, जो देवाचे पैसे सुद्धा देण्याचं बोलला आणि दिला नाही. तर मग आपल्या बिल्डिंग करत असताना कमिटी मेंबरला कधी पैसे देईल का तो?
राबवताना आज एवढा नालायक बिल्डर आहे की आपल्या लोकांना जेव्हा लोक बोलतात कमिटी मेंबरनी पैसे खाल्ले, कमिटी मेंबरनी पैसे खाल्ले, त्यावेळेस खरोखर खूप वाईट वाटतं की साला एवढा नालायक बिल्डर जो देवाचे पैसे देत नाही, त्या बिल्डरकडून हे लोक बोलतात की पैसे खाल्ले. मग त्यावेळेस राग येतो की साला एवढे प्रामाणिकपणे मेहनत केलेले सर्व कमिटी मेंबर आहेत, ते काम करतात, वेळ देतात आणि तरीसुद्धा लोक असं बोलतात. कारण आपल्या देशामध्ये एक प्रथा आहे, जो काम करेल तो पुढे जाईल, त्याला मान मिळाला की त्याच्याबद्दल वाईट बोललं तरच आपल्या लोकांना समाधान मिळतं. मग तो किती चांगलं काम करत असू दे, त्याला वाईटच बोलायचं, बरोबर आहे ना? तर अशा पद्धतीने जे कोण राबवतात, आता लोक म्हणतात की बाळासाहेबांना घर दिलंय, Parmeshwar Kadamला घर दिलंय, टेमकर भाऊंना घर दिलंय. मला 24 नोटीस पाठवले, माझे फक्त 20 लाख रुपये द्यायचे बाकी आहेत. आता त्याला इकडून काढून टाकले, 1 करोड 60 लाख रुपये आपण दिलेत बाय अकाउंट, 20 लाख रुपये बाकी होते. 2014 साली आपण ॲग्रीमेंट केलं होतं, ते पण का दिले होते त्याला 1 करोड 60 लाख रुपये? कारण आपल्याकडे भाडं द्यायचं होतं आणि आपण मोर्चा काढला, त्याच्याकडे पैसे नव्हते, त्याच्या बापाला हार्ट अटॅक का कुठला तरी आजार झाला, तो बोललो मेरे पास है ही नाही. मग त्यावेळेस दिले तेव्हा ॲग्रीमेंट करून घेतलं, पैसे अकाउंटने दिले, 20 लाख बाकी होते ते काय मी दिले नाही. पण मागच्या 2 महिन्यापासून त्याने 24 नोटीस पाठवले आणि 20 लाखाला व्याज किती लावले? 2 करोड रुपये. 2014 पासून माझ्याकडे नोटीस आहे, ते आताच गाडीमध्ये ठेवल्यात की नोटीस लावले का, तर त्याला इथून आपण काढून टाकलं. आज ओम साई गणेशचं काम करताना 20 वर्ष लावले, मग आदर्श आणि प्रेरणाचं काम किती वर्ष लागेल? तो करणार पण नाही, मग त्याला काढून टाकणं गरजेचं होतं, तरच आपलं डेव्हलपमेंट होईल बाकीच्या लोकांचं. म्हणून त्याला काढून टाकलं. त्याने मला 20 नोटीस पाठवले की 20 लाखाचे दाखवले 33 लाख बाकी आहे आणि त्याच्यावर व्याज लावले 1 करोड 92 लाख आणि नोटीस पाठवले की 2 करोड 26 लाख रुपये तुम्ही भरा. म्हणजे एवढा नीच आणि नालायक माणूस आहे की त्याला एवढं पण कळत नाही की एवढं मेहनत केली या माणसाने एवढा मोठा प्रोजेक्ट करण्यासाठी आणि त्याच्या 20 लाखावरती व्याज 2 करोड 26 लाख रुपये लावले. नोटीस मी नंतर पुढच्या कार्यक्रमामध्ये दाखवेल आपल्या लोकांना. आणि नोटीस किती पाठवले? 24. 17 एप्रिलला चालू केले, दर 5 दिवसांनी एक, दर 5 दिवसांनी एक, किंवा बाई पैसे भरा. आणि लोक काय म्हणतात की यांना घरं दिले. अरे घरं बिरं काय देणार नाही, जो माणूस देवाला पैसे देत नाही तो एवढे करोड रुपयाचे फ्लॅट देईल कसा? फक्त घरं घेताना त्याला पैशाची गरज होती, मग आम्ही त्याच्याशी हे केलं की भाऊंना घर घेताना 50 लाख कमी कर, चल 2 फ्लॅट घेतोय ना, तुला पैशाची गरज आहे तर चल देतो, तुझा माल विकला जात नाही ना. 2014ला तर काहीच नव्हतं इकडे, तेव्हा 1 करोड 60 लाख रुपये त्याला गरज होती म्हणून आपण दिले होते. का आपल्याला नाहूरला घर पाहिजे आणि तिकडे मला राहायला जायचं नव्हतं. आणि जर घर नावावर लिहून घेत नाही ना आपण, तर साला ते माझे ते पण पैसे डुबून टाकले असते.
आणि 20 लाख बाकी असताना जर तो 2.25 करोड 26 लाख जर व्याज लावत असेल तर तो माणूस मनाने किती नीच असेल. तर या सर्व गोष्टी या म्हणजे डोक्याला असा त्रास देतात की चला आपण एवढं काम करायचं, मेहनत करायची, स्वतःच्या धंद्यातले पैसे आपण टाकतो का, तर लोकांनी आपल्याला निवडून दिलं, आपल्याला मान दिला, सन्मान दिला. आणि जेव्हा मग लोक असं म्हणतात की बाबा नाही हे लोक पैसे खातात, हे लोक पैसे खातात, तेव्हा असं वाटतं की हे सगळं सोडून द्यावं आणि ह्या लोकांना सांगा तुम्हीच करून दाखवा. एवढा पैसा आपला खर्च होतो ना, पण मी का करतो, कारण देवानेच दिलाय, देव पैसे देतोय. माझ्या काय बापाचे किंवा वडिलोपार्जित संपत्ती विकून मी खर्च नाही करत, मेहनत करतोय, दोन पैसे कमवतो, त्यातले आपण खर्च करतो. आज हे 2,65,000 रुपये आपण गाडीला टाकले, बाकीचे वरचे 40 तुम्ही टाकले का, आणि 40,000 रुपये वायर साहेबांनी टाकले. तर ते जे पैसे टाकले का टाकतो की आपले लोक आहेत, आपल्याला प्रेम आहे की चला 8 लाख 9 लाख रुपये जर आपण सोसायटीचे घालवायचे आणि म्हणायचं आम्ही गाडी घेतली तर मला ते आवडत नाही. त्याच्यात काहीतरी आपलं स्वतःचं पाहिजे. कार्यक्रम आम्ही करतो, सगळे वर्गणी काढून कार्यक्रम करणारे मंडळ पण आहेत की कार्यक्रम करायचा आणि सगळाच पैसा कोणाचा, लोकांचा, आणि म्हणायचा कोण, मी केला मी केला. तर मला ते आवडत नाही की आपले पैसे टाकल्याशिवाय आपण असं बोलू नये की हा कार्यक्रम मी करतो. आज ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन करायचं, सोसायटीचे ॲम्ब्युलन्सचे पैसे 5 लाख जरी असले तरी वरचे 3 लाख जवळपास 3,05,000, वायर साहेबांचे 40, माझे 2.65 असे टाकले तर मग आपण हक्काने बोलू शकतो बाबा ॲम्ब्युलन्स घेण्यासाठी मी पण काहीतरी केलं, नाहीतर मी उद्घाटन करतो, मी उद्घाटन करतो आणि माझं आहे असं नाही पाहिजे. त्याशिवाय आपल्या सोसायटीतल्या जवळपास ज्याला कोणाला गरज असेल प्रत्येकाला कधी 10-20 10-20 हजार आपण मदत केले, कोण आजारी आहे काय असेल. ॲक्च्युअली हे काम कोणाचं होतं, बिल्डरचं होतं. सगळ्या सोसायटींमध्ये बिल्डर मदत करतात, इकडे आपण स्वतःचे पैसे देत राहिलो आणि पैसे घेणारे पण लोक असं बोलतात ना, पैसे आले हे लोक झोल करतात, हे लोक झोल करतात. मग त्यावेळेस खरोखर राग येतो, त्यावेळेस वाईट वाटतं, काम करू नको, नाहीच करायला पाहिजे असंच वाटतं. मग आपण लोकांनी खूप वेळा विचार करतो नंतर चला आपण जर साईडला हटलो तर परत आपसात वाद होतील, काम होणार नाही, प्रोजेक्टची वाट लागेल. आणि हा प्रोजेक्ट डेव्हलप करताना आपला ठीक आहे लोक बोलतात म्हणून जर आपण सोडलं तर कधीच काम होणार नाही. आणि कोणाच्या तरी बोलण्यामुळे वाईट वाटण्यापेक्षा चला देव आहे, देव आहे ना, देव बघतोय ना, मग देवाच्यावरती सर्व सोडून काम करत राहिलो आणि देवाचा आशीर्वाद म्हणून काम करत राहिलो, त्यामुळे काय झालं की आपलं काम 100% यशस्वी होत गेलं. नाही तर आजपर्यंत ही 4000 घरं आपण 3 महिन्यात तोडली, बरोबर ना आकाश? 4000 घरं 3 महिन्यात तोडली. आजपर्यंत मला वाटत नाही मुंबईमध्ये असा रेकॉर्ड आहे की झोपडपट्टी 4000 घरं 3 महिन्याच्या आत तुटले असतील. त्याच्यामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी, कमिटी मेंबरनी, सर्व लोकांनी सहकार्य केलं, मेहनत घेतली, झोपडीधारकांनी पण घेतली. पण SRE आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे की एवढं सहज स्वतःहून घर कधीच कोण तोडून देत नाही. तर हे सर्व फक्त देवाचा आशीर्वाद आणि आपली मेहनत आणि प्रामाणिकपणा, हे जर आपण झोलर असतो तर लोकांनी कधीच विश्वास ठेवला नसता.
तर आपला जो प्रकल्प झालाय तो एवढा सुंदर झालाय, ओम साई गणेशचा प्रकल्प, जागा एवढी मोठी आजपर्यंत कुठल्याही डेव्हलपरने कोणाला दिली नाही. कारण पहिल्यांदा प्लॅन बनवताना मी स्वतः आपल्या आर्किटेक्टकडून बनवून घेतला होता, त्याच्यानंतर बिल्डरकडून मान्य करून घेतला आणि तसाच प्लॅन आपण करून घेतला आणि त्या पद्धतीनेच घरं करून घेतले. बिल्डरला आपण जरासुद्धा आपल्या कमिटीच्या आणि आपल्या लोकांच्या ताकदीवर आपण त्याच्यावरती नेहमी दादागिरी केली की असाच प्लॅन पाहिजे आणि असंच हे पाहिजे. आणि याच ठिकाणी जर झोलर लोक असते तर प्लॅन गेला खड्ड्यात, पैसे दे आम्हाला, काहीतरी पैसे दे. पैसे घेणाऱ्या लोकांचा प्लॅन जसं आर्यमानमध्ये बघितलंय तुम्ही, आर्यमानमध्ये पहिल्या बिल्डिंगी दाखवल्या होत्या 9, त्याच्या आजूबाजूला गार्डन दाखवले होते, पण त्यानंतर ते गार्डन पण गायब केले आणि सगळं गायब केलं आणि 7च बिल्डिंग ठेवल्या आणि 7 बिल्डिंगच्या आजूबाजूचा सगळा एरिया बिल्डरने सेलला घेतला. पण हेच आपल्याकडे आपण त्याला करून दिलं नाही. आपल्याकडे काय केलं, आमचा एरिया जसा प्लॅन पहिला होता तसाच प्लॅन बनवून घेतला, FSI वाढला तसे माळे वाढले, 225 स्क्वेअर फुटाची घरं 300 फुटाची झाली तर आपले माळे वाढले. पण आज सुद्धा आपण एरिया जर मोजला तर सेल बिल्डिंगच्या पेक्षा जास्त एरिया आपण रिहॅब बिल्डिंगला घेतलाय. हा मुंबईमधला एक रेकॉर्ड आहे. आजपर्यंत कुठेच अशी सोसायटी मिळणार नाही की जिथे झोपडीधारकांना जास्त जागा दिली आणि बिल्डरला कमी जागा सेलला भेटले. हा पहिला आणि पहिला प्रोजेक्ट असणार आहे, याच्या पुढे असे प्रोजेक्ट होणार पण नाही. तर हा सर्व प्रोजेक्ट राबवताना खूप मेहनत घेतली, त्याला आपल्या सर्व तरुण मुलांनी, कार्यकर्त्यांनी, लोकांनी, महिलांनी चांगली मदत केली. माझी अशी इच्छा आहे की हा पूर्ण टिकावा आणि चांगला राहावा. का राहावा, तर आपलं प्रत्येकाचं त्याच्यामध्ये घर आहे आणि त्या घराची किंमत कमी होऊ नये, प्रॉपर्टीची किंमत वाढावी, यासाठी आपण आपल्या आजूबाजूला कचरा होऊन न देणं, कोण थुंकणार असेल त्याला ओरडावं, रागवावं, नाही रागवता येत असेल तर त्याला समजावं, नाही समजावता येत असेल तर कमीत कमी मला फोन करून सांगावं, सोसायटीला फोन करून सांगावं. अशा पद्धतीने आपण स्वच्छ चांगली बिल्डिंग ठेवली तर आपल्या बिल्डिंगमधले हे घर, ओम साई गणेशमधलं प्रत्येक घर, हे मी तुम्हाला 100% सांगतो की आपला हा जेव्हा MMRDAचा प्रोजेक्ट होईल त्यावेळेस ते 1 करोडच्या आसपास त्याची किंमत जाईल आणि 1 करोडच्या घराचा आपण मालक असू. पण तेच घर जर घाण असेल, सगळीकडे दुर्गंधी असेल, तुटले फुटलेलं असेल तर त्याची किंमत तेवढी होईल का? तर आपण सर्वांनी जसं मेहनत आपण करतोय त्या पद्धतीने आपण इतर लोकांकडून पण, भाडेकरू जास्त करून लोक घर घाण करतात, जे स्वतः मालक आहेत तो कधी आपल्या भिंतीवर किंवा बिल्डिंगमध्ये थुंकणार नाही, तो कधी वरून कचरा टाकणार नाही, कारण त्याला माहिती आहे माझं घर आहे, माझी बिल्डिंग आहे. पण जो माणूस भाड्याने राहायला येतो त्या माणसाला काय, मेरा घर थोडी आहे, मेरा बिल्डिंग थोडी आहे, माझं घर थोडी आहे, त्यामुळे तो थुंकणार किंवा कचरे टाकणार. तर भाडेकरूंवर आपल्या प्रत्येक झोपडीधारकाने पूर्णपणे लक्ष ठेवलं पाहिजे. एकदा जरी कचरा टाकला तरी त्याची कंप्लेंट ऑफिसमध्ये केलं पाहिजे, त्याला थोडं दटावलं पाहिजे आणि त्याला सरळ सांगितलं पाहिजे की तुला आम्ही काढून टाकू, म्हणजे आपली बिल्डिंग स्वच्छ राहील आणि चांगली राहील. तर आपल्याला यापुढे देखील बरेच कामं करायचे आहेत. जसं आपलं आता मंदिरं बनवून घ्यायचे आहेत. बरेच लोक म्हणतात आम्हाला मंदिर लवकर बनवून द्या, मंदिर लवकर बनवून द्या. आज जर आपण मंदिर बनवून घेतले, बिल्डर तर पहिला पाठी लागलाय की तुम जल्दी जल्दी तुम्हारा मंदिर निकाल लो, हमको हमारा जगह खाली करके दो. आज जर बिल्डरला आपली त्या जागा जर खाली करून दिली तर त्याचं एकदा काम चालू होईल, पण तो आपलं काम करतोय का? उरलेले जे काय आपले 40 दुकान आहेत त्याचं काम 2 वर्ष झाले तो करत नाही. उरलेले आपले जे काय 15-20 घरं द्यायची आहेत ती घरं द्यायची आहेत, तो काम तो करत नाही. त्याला फक्त काय पाहिजे, मला मंदिर खाली करून दे. ज्याला भेटल त्याला तो हेच बोलतो की मेरे को तेरा मंदिर नीचे करके दो, मेरा मंदिर बना के ले दो, हमारा जगह खाली करके दो. अरे बा, तू एवढे फ्लॅट 400 फ्लॅट विकले, मग आता आमचे जे काय राहिले ते जास्तीत जास्त 8-10 करोडचं काम आहे, ते करून दे, तुझी जागा खाली करून घे. तिकडचं जवळपास 100 करोडचं त्याचं काम आहे, इकडे काहीतरी बांधून तो विकेल, याचं 25-30 करोड त्याला मिळतील. मग 125 करोडचं काम आपण का थांबून ठेवलं त्याचं, की आमचे दोन्ही तू काम करून दे. म्हणजे 3 नंबर बिल्डिंग आहे तिथे आपले जे काय फ्लॅट आणि दुकान आहेत ते बनवून दे, आणि समोरची जी बिल्डिंग आता 4 माळ्याची आहे ती बनवून दे. ते बनवून दिल्यानंतर आम्ही तुला मंदिर खाली करून देतो. जर आपण त्याचं नाक दाबलं आता, आणि आता जर नाक दाबलेलं सोडलं तर तो एवढा हरामखोर माणूस आहे की तो आपल्याला आपलं पुन्हा बांधून देईल याची काही गॅरंटी नाही. उलट तो काय करेल, 3 नंबर बिल्डिंगच्या जागी आणखी FSI आणून तिथं पूर्ण टॉवर बांधून सेलचा विकेल. 1 नंबर बिल्डिंग जी आता आहे आपली 4 माळ्याची, तिथं पण FSI वापरेल आणि टॉवर बनवून विकेल. बरोबर आहे. तो जर आपल्याला आपल्या पुढच्या आपण का ते बांधून देत नाही, आमचे फक्त काय 4 माळे ना 4च माळे बनव, आमच्या लोकांचे जेवढे आता त्या प्लॉटवर आपला अधिकार आहे ना, पण कायद्याने तो बांधू शकतो, त्याला सोसायटी देखील अडवू शकत नाही, आपण लोक देखील अडवू शकत नाही. FSI जर शिल्लक असेल तो आपल्या प्लॉटवर, कारण प्रोजेक्ट एकच आहे, कायद्यानं तो तिथं बांधू शकतो. आपण त्याला अडवू शकतो फक्त दादागिरीने, सोसायटीच्या एकतेने आणि मंदिर आहेत म्हणून. जर आपण मंदिर खाली करून दिले आणि त्यांनी जर तिथं फ्लॅट बांधून विकले वरती, तर आपण काय करू शकू का? काहीच नाही. त्यामुळे आपण हे जाणीवपूर्वक आणि प्लॅनिंगने करतोय की जेव्हा पण केव्हा ती 3 माळ्याची, 4 माळ्याची, 5 माळ्याची बिल्डिंग होईल आणि ती 4 माळ्याची बिल्डिंग आहे, त्याच्यावरती जर FSI वापरून काय बांधायचं असेल तर आमची सोसायटी बांधेल, कारण सोसायटीची जागा आहे. आणि त्या फ्लॅट तिथे जर बांधले किंवा गाळे बांधले किंवा ऑफिस बांधले तर ती सोसायटी विकेल आणि सोसायटीच्या अकाउंटमध्ये पैसे राहील ना. मग त्या पैशांचा वापर कोणासाठी होईल? सोसायटीतल्या रहिवाशांसाठी. त्याचा मालक कोण असेल? सोसायटीतला प्रत्येक झोपडीधारक.
मग आज बिल्डरला आपण का दाबतोय? कारण तो पण कमीत कमी 100 एक कोटीचा माल असणार आहे, जो 25-30 करोड खर्च होतील, पण कमीत कमी 50 ते 70 करोड आपल्या सोसायटीच्या लोकांना मिळतील, म्हणजे सोसायटीच्या अकाउंटमध्ये असतील. त्याच्यातून आपल्याला सगळ्यांना शून्य भाडं मेंटेनन्स राहील, बरोबर आहे ना? आणि हेच जर आपण मंदिरं खाली करून दिली आणि त्यांनी तिथं जर FSI वाकून त्यांनी विकलं तर त्याचा काय आपल्या सोसायटीला फायदा होईल का? मग त्याचं नाक दाबून ठेवणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आज कमिटी म्हणून आम्ही किंवा साईबाबा मंदिर ट्रस्टचे ट्रस्टी म्हणून त्याच्याकडून 2-5 करोड 2-5 करोड घेऊन आम्ही खाली करून देऊ शकतो. पण 2-5 2-5 करोडसाठी जर आपलं 100 करोडचं नुकसान होत असेल सोसायटीचं तर आपण केलं पाहिजे का? कारण ते जे 50-100 करोड मिळतील त्याच्यावरती आपल्या सर्व लोकांच्या नावावरती, म्हणजे सोसायटीच्या नावावर, म्हणजे सर्व भागधारक आहे, म्हणजे इक्वल भागधारक झाले, तर प्रत्येकाला ते पैसे त्याच्या नावावर राहिले, सोसायटीच्या नावावर राहिले, त्याच्या व्याजातून आपल्याला बिल्डिंग पाहिजे तशी सुंदर करता येईल, पाहिजे तसं राहता येईल. 1 रुपया कोणाला मेंटेनन्स राहणार नाही, कोणाला 1 रुपया बिल द्यायची गरज लागणार नाही. उलट आपल्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च सुद्धा त्याच्या व्याजातून निघून जाईल. म्हणजे आपण 1000 लोक एवढे भाग्यवान ठरू की आपल्या लोकांचा बाकीचा खर्च, बाळंतपणाचा खर्च म्हटलं तरी त्या व्याजातून देऊ. 50-100 करोड काय छोटी वस्तू नाही होत, कमीत कमी 30 एक लाख रुपये महिन्याला व्याज येईल, 10 लाख रुपये आपले मेंटेनन्समध्ये जातील, 20 लाख वाचले तरी सुद्धा ते 20 लाख आपल्या लोकांवरच खर्च होतील.
डायरेक्ट आहे का सारखं
नाही खर्च केले तर इन्कम टॅक्स येतील, त्यापेक्षा आपल्या लोकांचा खर्च करता येईल. म्हणजे जर एवढी मोठी आपल्याला संधी आहे ती सोडायची आणि बिल्डरकडून 2-5 करोड घ्यायचे आणि बाजूला व्हायचे आणि मंदिर काढायचं, म्हणजे आपल्या लोकांचं आयुष्यभराचं नुकसान होणार की नाही?
आधा घंटा लगेगा.
आपण प्लॅनिंगने काम करतो, पूर्ण विचार करून करतो, भविष्याचा विचार करून काम करतो, म्हणून आपण यशस्वी होतो. आज बिल्डरला जर मंदिर खाली करून दिले तर किती मोठं नुकसान होऊ शकतं. यासाठी आपल्यासारखे लोक, कडक लोक आपण आहोत ना, जे मी आहे किंवा वायसाहेब आहे, चिमटे बुवा आहे. आज चिमटे बुवांना पण बिल्डर बोलून सांगतो काहीतरी घे आणि लवकर मंदिर खाली कर. चिमटे बुवा बोलले आम्ही आमच्या सोसायटीशी मंदिराशी गद्दारी करणार नाही. तू बिल्डर एवढा नालायक आहे ना, तो मंदिराचे 1.5-1.5 लाख रुपये सुरुवातीला 1.5 लाख होते, नंतर वाढले पाहिजे, दरवर्षी 1.5 लाख द्यायचे, कमीत कमी 10% दरवर्षी वाढवून देणार बोलला. त्याचा बाप बोलला का असले मंदिराला, तर मंदिराचा दर महिन्याचा खर्च आहे, मंदिराचा रामनवमीचा खर्च आहे, गणपतीचा खर्च आहे, देतो बोलला आणि दिला नाही. एवढा नालायक बिल्डर. आणि त्याला मदत करण्याच्या पेक्षा आपण आपल्या लोकांचा विचार करतो, म्हणून या ठिकाणी आपण आहोत आणि म्हणून ही सोसायटी एवढी चांगली आहे. आणि प्लॅनिंग आपण पुढचा करतो, तुम्हा लोकांना लक्षात पण येणार नाही की काय काय होऊ शकतं. एवढा मोठा आज आपण हे 17 माळे 16 माळे बनवले, तेच जर आपली जी 3-4 माळ्याची ही बिल्डिंग होईल, सोसायटीच्या 3 नंबरची बिल्डिंग आणि ही 4 माळ्याची, याच्यावरती जर आपण 16-16 माळे असे बनवले तर त्यातला माल विकला तर 100 करोड तर आरामात होतील. कारण प्रत्येक बिल्डिंगमध्ये काय नाही म्हटलं तरी हे 12 माळे, 12 त्रिक 12 चौक 48, 12 160 62 72 72 फ्लॅट इथे आपल्याला 300 स्क्वेअर फूटचे विकायला मिळतील आणि तिकडे त्याच्यापेक्षाही जास्त मिळतील. म्हणजे जवळपास 150 फ्लॅट आपल्याला जर विकायला मिळाले तर 50 लाखाने जर विकले तर 150 फ्लॅटचे झाले किती? ते किती पैसे मिळू शकतात? सोसायटीला मिळू शकतात की नाही? मग हे सर्व बिल्डरला फुकट देण्यात काय अर्थ आहे? म्हणून ही मंदिरं आपण दाबून ठेवले. त्याच्या मागं गणित आहे की आपल्या सोसायटीला त्याचा फायदा व्हावा. आपल्या सोसायटीला फायदा होणार म्हणजे कोणाच्या, आज आम्ही म्हातारे झालो त्याच्यानंतर कोण पुढे येणार? आपली मुलं येणार आणि ती मुलं मोठी होईपर्यंत, आम्ही म्हातारे होईपर्यंत आमची तरुण म्हणजे नातवंड आता आहे ना पुढे होतील, ते होतील मोठे मोठे. मग ह्या सर्व पुढच्या पिढ्यांना फायदा व्हावा, नाहीतर त्यांनी मेंटेनन्स भरा, काम करा, मेंटेनन्स भरा, खर्च करा, ह्याच्यातच जीवन नाही गेलं पाहिजे. हा सर्व ह्या आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण करतोय आणि ही आपली चळवळ आहे. आपल्या हक्काच्या घराची चळवळ होती, आपण ती यशस्वी केली आणि हक्काच्या घरात सर्वांनी राहावं, आपली घरं विकू नये म्हणून आपण आणखी करतोय. आणि देवाने आपल्याला दिलंय, देव आपल्यासाठी या जागेवर बसलाय, बिल्डरच्या जागेवर. तुम्ही लढा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. बरोबर आहे का नाही? देव नसता तर बिल्डरच्या नाकात नथ आपण घालू शकलो नसतो. तुम्हाला असं वाटेल की हे मोठं मोठं बोलतायत, पण आज आपल्या इकडे आपण नसतो तर बिल्डर एवढा हरामखोर आहे. ज्यावेळेस आपल्या इकडे प्रकाश मेहता गृहनिर्माण मंत्री होते आणि गृहनिर्माण मंत्र्यांनी आपल्या प्रोजेक्टला स्टे लावला होता प्रकाश मेहतानी. का लावला होता? कारण बिल्डर त्याला भेटायला जात नाही. म्हणजे बिल्डर एवढा हरामखोर होता, त्याला नडत बसला होता. आणि आपण काय केलं, बिल्डर नाही देत ना, बिल्डरला आपल्या स्टेला स्टे लावलाय, बिल्डर त्याच्याकडे जात नाही, तुमच्या लढाईत आमच्या लोकांचं नुकसान नको म्हणून आपण आपल्या 2A बिल्डिंगला काय केलं, बिल्डरच्या लेटरवरती दिलंय घरं. आज पण ते लोक का राहिलेत? कारण स्टे दिला होता प्रकाश मेहतानी. गृहनिर्माण मंत्र्यांचं सुद्धा तो ऐकत नव्हता, एवढा माजलेला बिल्डर आहे. ज्या गृहनिर्माण मंत्र्याच्या खात्यात SRA project येतो, त्याच SRA मध्ये काम पण करतोय आणि त्याच बिल्डरशी नडतोय, म्हणजे त्याच मंत्र्याशी नडतोय, म्हणजे किती माजलेला असेल. एवढ्या माजलेल्या बिल्डरला आपण सरळ करतोय आणि ते केवळ केवळ देवाच्यामुळे सरळ करतो, कारण दोन्ही देव साईबाबा आणि गणपती हे दोन्ही आपल्यासाठी इथे बसलेले, त्याच्या सेल साईडला आपण व्यवस्थित बसवून घेतले आणि त्याच्या जागेवर बसले, त्यामुळे थोडाफार तरी तो दबतोय म्हणून. आणि आपल्या दोन्ही मंदिराच्या कमिट्या आपल्याला साथ देतात, आपले लोक साथ देतात, त्यामुळे आज एवढा मोठा प्रोजेक्ट झाला आणि एवढा चांगला झाला. आणि पुढे भविष्यात वायाळ साहेब बोलल्याप्रमाणे सगळ्यांना शून्य मेंटेनन्स येईल, उलट जास्त खर्च आपण करू शकतो. ते सर्व प्लॅनिंग पण तुम्हाला सांगितलं कसं करू शकतो. या बिल्डिंग झाल्यानंतर, बिल्डर गेल्यानंतर आपण स्वतः सोसायटी बाकीचा प्लॉट डेव्हलप करू शकतो आणि ते सर्व संधी आपल्याला देवाने दिली. त्यामुळे देवाचे देखील आभार मानतो आणि तुम्ही सर्वांनी देखील अध्यक्ष बनवलं, चिमटेबा असतील, बाकीच्या सर्व लोकांनी त्यावेळेस माझं नाव घेतलं, अध्यक्ष बनवलं आणि त्यामुळे फक्त ओम साई गणेशच नाही तर अख्ख्या रमाबाई आणि कामराजनगरचा विकास होतोय. याला नेहमी मी म्हणतो की ओम साई गणेश सोसायटीचे सर्व झोपडीधारक हे आपल्या रमाबाई आणि कामराजच्या विकासाला कारणीभूत आहेत. त्यांनी जर मला अध्यक्ष बनवलं नसतं तर मी नगरसेवक पण झालो नसतो आणि सोसायटी पण झाली नसते आणि काम पण झालं नसतं. मग कामराजचंच नसतं झालं तर रमाबाईचं देखील झालं नसतं. त्यामुळे तुमच्या सर्वांचं श्रेय आहे. आपण सर्वांनी आपल्या बिल्डिंगमध्ये सगळीकडे लक्ष ठेवा, व्यवस्थित कार्यरत राहा आणि बिल्डिंग चांगली राहील याची काळजी घ्या. एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.